नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता या राज्यांमधील सत्तावीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्यक्ष दोन हजार रुपये पाठवले आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकवीसवा हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने तीन राज्यांमधील सत्तावीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पाचशे चाळीस कोटी रुपये हस्तांतरित केले आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधान किसान सन्मान निधी एकवीसवा हप्ता कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी शुक्रवारी पाऊस आणि पूरग्रस्त उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि पंजाबमधील शेतकऱ्यांच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता म्हणून पाचशे चाळीस कोटी रुपयाहून अधिक रक्कम जारी केली आहे. शेतकरी मित्रांनो, हे पैसे तीनही राज्यामधील सत्तावीस लाख शेतकऱ्यांहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट हस्तांतरित केले जाऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, चव्हाण यांनी यांच्यासोबत तीन राज्यांमध्येच कृषी मंत्री, खासदार, आमदार, वरिष्ठ राज्य सरकारी आणि शेतकरी संघटनाचे प्रतिनिधी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारा संबंधित झाले आहे. शेतकरी मित्रांनो, चव्हाण यांनी सांगितले आहे की सरकार कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांसोबत उभे राहील आहे आणि भविष्यातही तसेच राहील. त्यांना पुढे सांगितले की दोन हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात घरगुती गरज पूर्ण करण्यासोबतच त्यांचे पुढील पीक विम्यासाठी खते आणि बियाणे खरेदी करण्यासाठी मदत करेल. ते म्हणत की याच्यामुळे पूरग्रस्त राज्यामधील शेतकऱ्यांना पूर उत्सव शेतकरी तपासणी प्रोत्साहन मिळेल. चव्हाण म्हटले आहे की हप्ता केवळ आर्थिक मदत नाही तर सरकार प्रत्येक शेतकऱ्यांची काळजी घेत आणि नैसर्गिक आपत्तीशी लढण्याचा कोणतेही एकटे वाटू नये याची खात्री देखील घेतो. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही राज्यात किती पैसे हस्तांतरित केले जातात? एकवीसव्या हप्त्याची जाहीर झाल्यानंतर या तीन जिल्ह्यामधील पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केलेली एकूण रक्कम तेरा हजार सहाशे सव्वीस कोटी रुपयापेक्षा जास्त झाली आहे. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीचा चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस रोजी सुरू करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, एकवीसव्या हप्त्यात अंतर्गत.
हिमाचल प्रदेशातील आठ लाख एक हजार पंचेचाळीस शेतकऱ्यांना एकशे साठ पॉईंट एकवीस कोटी रुपये हस्तांतरित करण्यात आले आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्याप्रमाणे पंजाबमधील अकरा लाख नऊ हजार आठशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना दोनशे एकवीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी रुपये हस्तांतरित करण्यात आलेले आहे शेतकरी मित्रांनो. तर उत्तराखंडमधील सात लाख एकोणऐंशी हजार एकशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यात एक एकशे सत्तावीस पॉईंट त्र्याऐंशी कोटी रुपये पाठवण्यात आलेले आहे शेतकरी मित्रांनो. ऑगस्टमधील दहा कोटी शेतकऱ्यांना भेट मिळाली. यापूर्वी ऑगस्टमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा सॉरी मित्रांनो वीसवा हप्ता हप्त्यामध्ये अंतर्गत देशभरातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार पाचशे कोटी रुपयाहून अधिक रक्कम हस्तांतरित केली होती. वाराणसी येथील झालेल्या एक कार्यक्रमामध्ये त्यांना हा हप्ता जाहीर केला आहे शेतकरी मित्रांनो. एकवीसवा हप्ता नोव्हेंबरमध्ये जाहीर करण्याची अपेक्षा आहे, परंतु पूरग्रस्त राज्यामधील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी तो शुक्रवारी लवकरच जाहीर करण्यात आलेला आहे शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.